नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. सर्वांना शुभ सकाळ. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला खूप सुख समाधानी जावं हीच आपल्या स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. सकाळची सुरुवात झालेली आहे बघा. चला म्हटलं सकाळी सकाळी आज आपल्या झाडाला खूप छान फूल आलेलं आहे जास्वंदीचं. आज सकाळी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. बघू शकता कळ्या पण आलेल्या आहे. आता इथे बघा छोटंसं झाड लावलेलं आहे मी कुंडीमध्ये. चला त्याच्यानंतर इथे बघा आंघोळ वगैरे झालेली आहे, झाडांना पाणी पण घातलेलं आहे आणि सकाळची आपली देवपूजा वगैरे पण झालेली आहे. बघू शकता सर्वप्रथम आंघोळ झाल्यानंतर आपली देवपूजा झाली का आपलं घर छान प्रसन्न वाटतं. चला आता इथे मी चहा वगैरे ठेवलेला आहे हे बघा. आता इथे बघा थोडंसं दूध टाकायचं राहिलं तर अजून चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया सकाळपासूनचं आज काय काय कामं असतात ते. आता इथे बघा चहा पण आपला छान उकळलेला आहे, बघू शकता. चला या तुम्ही पण चहा घ्यायला. चला आता चहा पण आपला झालेला आहे. थोडंसं सकाळी चहा घेतला का छान वाटतं. आता इथे बघा त्याच्यानंतर बाजूला दूध गरम करायला ठेवलं तर आज बनवायची आहे. इथे बघा म्हणजे वांग्याचं भरीत. हे बघा मोठे मोठे वांगे आणलेले आहे. आता हे वांग्याचं भरीत बनवायचं आहे. त्याच्यानंतर आता इथे बघा मी आज केल्या त्या बाजरीच्या भाकरी. आज म्हणजे 2-3 बाजरीच्या भाकरी केल्या, गॅसवरतीच केल्या कारण का आपल्याकडे चुलं नाही त्याच्यामुळे. हे बघा आता आमच्या घरामध्ये ना मिस्टरांना नरम भाकर आवडते आणि मला कडक भाकर आवडते. आता इथे बघा मी तव्यावरतीच एक शेवटची भाकर ठेवलेली आहे आणि गॅस बंद करून टाकलेला आहे. म्हणजे मला ही भाकर आहे ना कडक आवडते त्याच्यासाठी. हे बघा बघू शकता इथे ना ही भाकर आपली कडक झालेली आहे. चला हे बघा ह्या नरम केलेल्या आहे भाकरी एकदम. हे बघा त्याच्यानंतर मी आता इथे काय केलं, वांग्याचं भरीत बनवून घेतलेलं आहे, बघू शकता. ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. हे बघा आपलं वांग्याचं भरीत झालेलं आहे आणि वांगे ना असे थोडेसे मध्ये चीर पाडून आहे ना थोडेसे वेगळ्या पद्धतीचं वांग्याचं भरीत मी दाखवणार आहे, त्याचा पण तुम्हाला व्हिडिओ येईल, बघू शकता. आता त्याच्यानंतर इथे मी लगेच थोडीशी मुळ्याची भाजी केली, ती गावावरून मुळे आणले ते म्हणजे असं चुलत जावेना दिले ते मुळे, तर मग त्याची पण थोडीशी मुळ्याची भाजी केली, साधी सिंपलच केली ती, हिरवी मिरची वगैरे घातलेली होती, लसूण. हे बघा ह्या पद्धतीने मी इथे आपला स्वयंपाक झालेला आहे, बघू शकता. त्याच्यानंतर आता इथे बघा दुपार झालेली आहे, ब्लाऊज थोडंसं शिवायचं बाकी होतं, ब्लाऊज पण शिवून झालेलं आहे पूर्ण. आता त्याच्यानंतर आहे ना ब्लाऊजला हुक वगैरे लावायची बाकी. हे बघा आता इथे मी निशाण वगैरे केलेली. चला आता इथे ना ब्लाऊजला हुक वगैरे लावून घेते मी. आणि ह्या ब्लाऊजचा पण आहे ना व्हिडिओ मी टाकलेला आहे, माझा शिलाईचा चॅनल आहे त्याच्यावरती. आता इथे बघा, त्याला आहे ना मी काय केलेलं आहे, आपला साडीचा कपडा असतो ना त्याच्यापासून मी गळ्याला पण पायपिंग केलेली आहे. आणि इथे ना आपली स्लीव्ज असते ना तिथे पण मी थोडीशी पायपिंग केलेली आहे. ती कशी केलेली आहे त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. हे बघा, चला आता इथे बघा पूर्ण ब्लाऊज मी तयार करून घेते. आणि पायपिंग बघा खूप सुंदर केलेली, ह्या कलरची साडी इथे पायपिंग केलेली ना त्या कलरची. आता इथे बघा आपलं इतकं हे ब्लाऊज आहे ना, म्हणजे थोडंसं राहिलं तर फिटिंग वगैरे स्लीव्ज वगैरे लावायची, तर ते मी पूर्ण करून घेतलं कामं वगैरे आपले आवरल्यानंतर. आता इथे बघा, चला ब्लाऊज पण आता सर्व मी रेडी करून घेते. हे बघा, असं दुपारचे पण कामं असतात. संध्याकाळचं रुटीन नंतर मी एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. पायपिंग बघू शकता, खूप सोप्या पद्धतीमध्ये पण मी दाखवलेली आहे आणि सुंदर पायपिंग बारीक झालेली बघू शकता. चला, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद.